पत्रकार राकेश खराडे उत्कृष्ट पत्रकार संघटक पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई मराठवाडा विभागाच्या वतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या सोहळ्यात मंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे, एबीपी माझा वाहिनीच्या संपादिका सरिता कौशिक, जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे यांच्या हस्ते पत्रकार राकेश खराडे यांना उत्कृष्ट पत्रकार संघटक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी माध्यमांचा DNA कोणता या विषयावरील परिसंवाद देशपातळीवर गाजावा अशा पद्धतीने सादर झाला. या परिसंवादामध्ये संभाजीनगर येथील ज्येष्ठ पत्रकार मधुकर वैद्य, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, ॲडव्होकेट महेश भोसले, माजी प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून रसायनीच्या पत्रकार राकेश खराडे यांना उत्कृष्ट पत्रकार संघटक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.